आईला आलंय भलतंच टेन्शन, उरल्या चपात्या करायचं काय? बनवा ना मग हा chapati fry. Hello friends, yadnya karma foods आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. काय होतं ना, घरी एखाद्या दिवशी एखादी व्यक्ती कमी जेवते किंवा बाहेरूनच काहीतरी खाऊन येते, मग घरी बनवून ठेवलेल्या चपात्या उरतात आणि आईला मात्र भलतंच टेन्शन येतं. आज अशाच उरलेल्या चपात्या वापरून आपण एकदम टेस्टी असा पदार्थ बनवणार आहेत. आमच्या इकडे याला चुरमा म्हटलं जातं. तुम्ही या पदार्थाला काय म्हणता हे कमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्ही जर पोहे लव्हर असाल तर हा चुरमा खाल्ल्यानंतर तुम्ही पोहे खाणंही कायमचं विसरून जाल व घरी जाणून बुजून चपात्या उरवायला लागाल. चला तर मग पटापट रेसिपीला सुरुवात करू. चुरमा बनवण्यासाठी आपल्याला या चपात्यांचा पोह्यासारखा चुरा बनवून घ्यायचा आहे. चपात्याचा चुरा बनवून घेण्यासाठी या ठिकाणी मी एक मिक्सर जार घेतलेला आहे. आता आपल्याला या उरलेल्या चपात्या मोठ्या मोठ्या तोडून या मिक्सर जारमध्ये टाकून घ्यायच्या आहेत. या ठिकाणी मी सर्व चपात्या तोडून मिक्सर जारमध्ये घालून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला या चपात्यांचा चुरा बनवून घ्यायचा आहे. ठिकाणी मी चपात्यांचा मिक्सरमध्ये पोह्याप्रमाणे चुरा बनवून घेतलेला आहे. मी वापरत असलेल्या चपात्या मी रात्रीच बनवून ठेवलेल्या होत्या व मी दुसऱ्या दिवशी सकाळीच हा चुरमा बनवत आहे, त्यामुळे चपात्या खूप जास्त वाळलेल्या नव्हत्या. जर तुमच्या चपात्या थोड्याशा सुकल्यासारख्या झालेल्या असतील तर तुम्ही या मिक्सरमधून चुरा बनवून घेतेवेळी थोडासा पाण्याचा शिंतोडा त्यामध्ये घाला, जेणेकरून चपातीचा चुरा एकदम सॉफ्ट बनेल. आता आपण चुरमा बनवून घेऊ. चुरमा बनवण्यासाठी या ठिकाणी मी एका कढईमध्ये टू टेबलस्पून तेल तापवायला ठेवलेलं आहे. आता आपलं तेल छान तापलं गेलेलं आहे. आता आपण यामध्ये घालून घेऊ मोहरी. मोहरी जराशी तडकली की आपण यामध्ये घालून घेऊ जिरे. जिरे छान तडकले की आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे खूप सारा कढीपत्ता व शेंगदाणे. शेंगदाणे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घालू शकता. शेंगदाणे थोडेसे परतले गेले की नंतर आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे चिरून घेतलेला कांदा. जर तुम्ही शेंगदाण्याबरोबरच कांदा घातला तर आपले शेंगदाणे व्यवस्थित तळले जात नाहीत. आता आपण यामध्ये घालून घेऊ चिरून घेतलेला कांदा. या ठिकाणी मी दोन मीडियम साईजचे कांदे कट करून घेतले होते. चुरम्यामध्ये कांद्याचं प्रमाण थोडंसं जास्तच वापरायचं आहे, कारण चुरम्यामध्ये कांद्याची टेस्ट खूप छान लागते. हा कांदा ट्रान्सलुसंट होईपर्यंत छान परतून घ्यायचा आहे. आता आपला कांदा व्यवस्थित परतला गेलेला आहे. आता आपण यामध्ये घालून घेऊ हाफ टीस्पून हळदी पावडर, लाल तिखट. तुम्हाला चुरमा किती तिखट हवा आहे त्यानुसार तुम्ही लाल तिखट घालू शकता.
हाफ टीस्पून गरम मसाला, एक छोटी फोड या ठिकाणी मी लिंबाचा रस घालून घेत आहे. जर चमच्याने म्हणाल तर एक पोह्याचा चमचा लिंबाचा रस आपल्याला घालून घ्यायचा आहे. वन फोर्थ टीस्पून साखर. आता आपल्याला हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपले सर्व मसाले व्यवस्थित मिक्स करून झालेले आहे. आता आपण यामध्ये घालून घेऊ चुरा करून घेतलेली चपाती. मी मगाशी मी यामध्ये मीठ घालून घ्यायचं विसरले. जर चपातीमध्ये पुरेसं मीठ असेल तर आपल्याला यामध्ये मीठ घालून घ्यायची काहीही गरज नाही, पण जर चपातीमध्ये थोडंसं कमी मीठ असेल तर तुम्ही यामध्ये थोडंसं मीठ घालून घेऊ शकता. आता आपल्याला हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. या ठिकाणी आपला chapaticha chura व बनवून घेतलेली फोडणी व्यवस्थित मिक्स झालेली आहे. आता आपण यावरती घालून घेऊ बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर. आपल्याला ही कोथिंबीर चुरम्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. तुम्ही हा चुरमा फक्त चपाती उरल्यावरच बनवावा असं काही नाही, कारण हा चुरमा इतका भन्नाट लागतो की जर तुम्हाला कधी भाजी पोळी खाण्याचा कंटाळा आला तर तुम्ही ताज्या पोळ्यांचाही हा चुरमा बनवू शकता. आता आपल्याला या चुरम्यावरती झाकून मिनिटभर वाफवून घ्यायचा आहे. या ठिकाणी आपला एकदम भन्नाट अशा चवीचा chapaticha churma बनवून तयार आहे. तुम्ही याला chapaticha churma म्हणाल, चपातीचे कुटके म्हणाल की chapati fry म्हणाल हे कमेंटमध्ये नक्की कळवायचं आहे. तुम्ही हा झटपट तयार होणारा व भन्नाट अशा चवीचा chapaticha churma एक वेळा नक्कीच ट्राय करा. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.